राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये सध्या काय चाललंय आणि खरंच अजित पवारांना धनंजय मुंडेंचा राजीनामा हा घ्यायचा आहे का नाही घ्यायचा, का त्यांना फक्त हे सगळे टोलवाटोलवी करून जितकं उशीर होता होईल इतका उशीर करून ह्या सगळ्या प्रकरणाला एक वेगळ्या वळ वळणावरती घेऊन जायचा अजितदादांचा प्रयत्न आहे का? देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांवरती दबाव का नाही टाकला आणि स्वतः देवेंद्र फडणवीस हे सभागृहाचे नेते आहेत आणि त्या अधिकाराने देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंचा राजीनामा हे घेऊ शकतात, पण देवेंद्र फडणवीस या प्रकरणावरती गप्प का आहेत? दुसरी महत्त्वाची गोष्ट, फरार आरोपी जो कृष्णा आंधळे इतक्या दिवसानंतर देखील हा फरार काय आहे आणि जाणून बुजून त्याला फरार ठेवलं जातंय का, ह्या देखील सगळ्या प्रश्नावरती आपण बोलणार आहे. बाकी छोटे मोठे जे विषय आहेत, जे लक्ष्मण हाके असतील, anjali damaniya असतील आणि एक ते मोठे भेंगे ते वेल्डिंगचा चष्मा घालणारा एक तो वकील आहे, काय ना त्याचं, तो जे काय असेल ते तो एक असेल आहे ना, हे वक त्यां म्हणजे ह्यांनी काय काय बोललेत ते पण आपण चर्चा करूया. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, anjali damaniya ताई ज्या आहेत त्यांनी अजित पवारांना पुरावे दिले, कारण अजितदादा जे आपले होते, एकच वादा अजितदादा, अजितदादा काय बोलत होते की जोपर्यंत माझ्याकडे धनंजय मुंडेंच्या विरोधात पुरावे येत नाहीत तोपर्यंत मी धनंजय मुंडेंवरती कारवाई करणार नाही. मग anjali damaniya ताईंनी ऑफिस टू प्रॉफिट या ॲक्टनुसार dhananjay munde पालकमंत्री असताना, dhananjay munde मंत्री असताना कशा प्रकारे राजश्री मुंडे, dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांनी थर्मल प्रोजेक्टमध्ये कॉन्ट्रॅक्ट घेतलं, त्यातून फायदा मिळवून घेतला, ह्या सगळ्या पेपर्सचे पुरावे हे अजितदादांना दिले. आणखी बरेच गोष्टी आहेत, आणखी काही गोष्टींचे पुरावे अजितदादांना दिले. आता अपेक्षा काय होती काल, की आज दिवसभरामध्ये अपेक्षा ही होती, कारण आज dhananjay munde आणि अजितदादा, देवेंद्र फडणवीस आणि यांचे सगळे कॅबिनेट म बैठक देखील होती. dhananjay munde स्वतः त्या बैठकीला उपस्थित होते. सगळ्यात महत्त्वाचं ना वाईट या गोष्टी एका गोष्टीचं वाटलं की धनंजय मुंडेंचा राजीनामा अजित पवारांनी घेतलेला नाही आहे. ह्याचा अर्थ असा दिसून येतं की ajit pawar जे बोलत होते की माझ्याकडे ज्या वेळेला पुरावे येतील त्यावेळेला मी राजीनामा घेईल, पण दादा तुम्ही राजीनामा हा घेऊ शकत नाही. त्याचं कारण काय हे तुम्हालाच माहिती आहे. किती निवडणुकांच्या काळामध्ये तुम्हाला फंड मिळाला, कुठून कुठून मिळाला, त्या कारणामुळे तुमच्यावरती दबाव आलेला आहे आणि म्हणून तुम्ही राजीनामा घेऊ शकत नाही किंवा तुमचे आणखी काही लागे बाजू लागे बंधू आहेत का ते देखील तुम्हालाच माहिती असेल. कारण खरं तर या प्रकरणामध्ये dhananjay munde साहेबांचा राजीनामा का मागावा आणि का मागतोय आपण, त्याचा मी तुम्हाला वारंवार उल्लेख केलेला आहे. पुन्हा एकदा उल्लेख करून सांगतो की बाबानो, आजही तुम्हाला सांगतो आणि मी पहिल्या दिवसापासून सांगतो की वाल्मिक कराडचं आणि धनंजय मुंडेंचं अगदी घनिष्ठ नातेसंबंध आहे, हे मी नाही सांगत, स्वतः dhananjay munde वाल्मिक कराडवरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला आणि सभागृहामध्ये ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी नाव घेऊन सांगितलं, ते स्वतः बोलले की मी नाव घेऊन सांगतो, वाल्मिक कराड जर यामध्ये दोषी असेल तर त्याला देखील शिक्षा होणार.
इतकं सगळं हा प्रकरण ताजं असताना मीडियाच्या समोर पहिली प्रतिक्रिया जर काही दिली असेल धनंजय मुंडेंनी तर ही दिली, वाल्मिक कराड माझा जवळचा माणूस आहे, त्याला मी काही नाकारत नाही, आहे तर आहे. ओपनली चॅलेंज केलं त्या दिवशी, माझा जवळचा माणूस आहे, तुम्हाला काय उपटायची ते उपटा त्याची, अशा प्रकारचं त्यांनी त्या दिवशी चॅलेंज केलं एका सिस्टमला. त्या दिवसापासून dhananjay munde आणि वाल्मिक कराडचे किती संबंध आहेत हे आपण रोज बघतो. आता anjali damaniya यांनी जे पेपर्स अजितदादांना दिलेले जे पुराव्याच्या आधारे, त्या पेपर्समध्ये ऑफिस टू प्रॉफिट हा एक ॲक्ट आहे आणि या ॲक्टनुसार जसा मंत्रिपदावरती राहून फायदा मिळवता येत नाही आणि तो फायदा मिळवला त्या फायद्यानुसार इलेक्शन कमिशननं जर त्याच्यावरती ॲक्शन घेतली तर धनंजय मुंडेंचं फक्त मंत्रिपदच नाही तर त्यांची आमदारकी देखील जाऊ शकते. इतकं महत्त्वाचं पुरावा असताना देखील ajit pawar राजीनामा घेणार नाहीत, कारण ajit pawar, dhananjay munde आणि देवेंद्र फडणवीस हे तिघंजण अत्यंत घनिष्ठ मित्र आहेत. घनिष्ठ, पार एकमेकांमध्ये घुसलेलं असतं ना ते नागांचं माहिती आहे ना, दोन नाग आणि नागिनी असेल तर त्यांचं कसं ते सगळे एकदम घट्ट मिट्ट मारलेले असतात, असं यांचं घनिष्ठ एकदम संबंध आहेत. आणि या संबंधामुळे खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सभागृहाचे नेते आहेत आणि या आधारे ते dhananjay munde साहेबांचे किंवा इतर कुठल्याही मंत्र्यांचा जर त्या मंत्र्यांवरती आरोप होत असतील, जर त्या मंत्र्यावरती किंवा त्या मंत्र्यांच्या संबंधित काही व्यक्तींवरती जर आरोप होत असतील तर ते राजीनामा घेऊ शकतात. ते एकमेकांवरती ते ढकलतायत, हे ढकलतायत म्हणजे जनतेला मूर्खात बनवण्याचं काम चालू आहे. चा ओपन सांगतो मी तुम्हाला, का सांगतो तुम्हाला, dhananjay munde, ajit pawar आणि देवेंद्र फडणवीस यांचं घनिष्ठ नातेसंबंध आहे. मी किती घनिष्ठ आहे तुम्हाला सांगितलं, दो दिल एक जान आहे ना, ते असे डायलॉग भरपूर आहेत त्याचं, मी काय त्याच्यात जात नाही. परंतु देवेंद्र फडणवीस काय बोलतात, मला जर पुरावे मिळाले तर मी कारवाई करणार है ना, मी कोणालाही सोडणार नाही. अजितदादा काय बोलतात, मला पुरावे आले तर मी कारवाई करणार. dhananjay munde काय बोलतात, ह्या दोघांनी जर मला सांगितलं, ह्या दोघांनी जर राजीनामा घेतला किंवा घ्यायचं का नाही त्यांनी ठरवावं. म्हणजे देवेंद्र फडणवीस अजितदादावर ढकलतात, अजितदादा जनतेवर ढकलतात आणि dhananjay munde ह्या दोघांना ते ढकलतात. लोकांना येड्यात काढताय. ह्या सगळ्या परिस्थितीचं गांभीर्य तुमच्या लक्षात येत नाही. सत्ता जास्त दिवस नसती. जनतेला या सगळ्या गोष्टी हातात घ्यायला लावू नका, जनतेचा उद्रेक बघू नका. या अगोदर आपल्या शेजारच्या राष्ट्रांनी जनतेचा उद्रेक काय असतो हा अनुभव घेतलेला आहे आणि त्याचं झळ आहे ते अजूनपर्यंत त्या राष्ट्रांना बसलेली आहे आणि अजूनपर्यंत ती जळते. त्याच्यामुळं एका मित्राला वाचवण्याच्या नादामध्ये अख्खी लंका जाळून घेऊ नका, एवढंच मला तुम्हाला सांगणं आहे.
साधी सिंपल गोष्ट आहे. ज्यावेळेला तुम्हाला तुम्ही बोलत होते की आजी धन dhananjay mundeंच्या विरोधात पुरावे नाही आहेत, आता anjali damaniya यांनी पुरावे दिले, तुम्ही त्याची शहानिशा करा. बरं, ते काही जास्त पुरावे नाही, ते काही अंजलीताईने घरात बसून पुरावे बनवलेत का? अजिबात नाही. सरकारी कागदपत्रांवरती ते वेबसाईटवरती ते अवेलेबल आहेत, ते त्यांनी फक्त डाउनलोड केलेत आणि अजितदादांना दिलेत. त्यात काय असलं रॉकेट सायन्स आहे? दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे तर आहेच, आज राजीनामा देतील की नाही देतील ते देखील तुम्ही कमेंट करून सांगा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, सुदर्शन घुले जो सॉरी कृष्णा आंधळे हा जो फरार आरोपी आहे, आज पन्नास दिवस झाले हो या घटनेला. लाज वाटली, शरम वाटली पाहिजे थोडीशी. जर तुमच्या मनामध्ये लाज असेल ना, लाज लाज नावाचे काही शब्द जर तुम्हाला घरामध्ये जर तुम्हाला आईबापांना आपल्या मुलाबाळांना जर तोंड दाखवायला वाटत नसेल ना काय, तर तुम्ही उत्तरं दिली पाहिजेत. पन्नास दिवसानंतर एक हत्ये का हत्यामधला आरोपी आणि त्याच्या आधी त्याच्यावरती तीनशे सात सारखे गंभीर गुन्हे दाखल असताना देखील एक आरोपी फरार आहे, तर तुमच्या नाकावरती टिचून फरार आहे, सिस्टमच्या नाकावरती. काय उपटायची तर उपटा सिस्टम, सिस्टमला खुलं चॅलेंज आहे त्याचं, आरोपीचं. पन्नास दिवस झालं तर तुम्हाला जर पकडा सापडत नसेल तर तुमच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह आहे. लाजा वाटल्या पाहिजेत आपल्याला. आपण ह्या देशाचं नेतृत्व करतो, राज्याचं नेतृत्व करतो. काय वाटत असेल त्या पीडित कुटुंबाला तुम्ही जरा विचार करा ना. तुमच्या घरातलं जर एखादी घटना घडली, अहो त्या सैफ अली खानच्या नुसतं चाकू खुपासला का ना तेही नाही माहिती, अजून त्याच्याबद्दलच्या बऱ्याचशा गोष्टी बातम्या समोर येतात, तरी देखील तुम्ही दिवस रात्र मेहनत करून तुम्ही सगळ्या पोलिसांना कामाला लावलं आणि त्याला जंगलात लपून बसलेला ड्रोन शोधून त्याला बाहेर काढलं. कृष्णा आंधळेचं कुठे ड्रोन? कृष्णा आंधळेला शोधायला तुम्हाला ड्रोन नाही भेटत. जाणून बुजून तुम्हाला कृष्णा आंधळेला शोधायचा नाही आहे ना? का नाही शोधायचा मी सांगतो तुम्हाला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हे सगळ्यांची पी सी आर संपलेली, पोलीस कस्टडी संपलेले, सगळ्यांना ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत आता. सुदर्शन घुले सोडला तर माहिती आहे मला, सुदर्शन घुले पुन्हा एकदा एस आय टीने त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पोलीस कस्टडीमध्ये, त्याच्यात एकतीस जानेवारीपर्यंत कस्टडी संपून जाईल, पण तीस जानेवारीपर्यंत. पण सुदर्शन घुले आणि तो सॉरी कृष्णा आंधळेला जर पकडला तर चार्ज चार्जशीट जी दाखल करायला लागेल ना ती दाखल करावं लागेल, कारण सगळे आरोपी पकडलेत, सगळे पुरावे पकडलेत. अजूनपर्यंत काय पुरावे पकडले, ज्यावेळेला ते सगळे सामान हत्यारं पकडली का, मार मारहाण करताना होती ती पकडलेत का नाही त्याच्याबद्दल काय सांगायला तयार नाहीत कुठले सी आय डी अधिकारी, एस आय टी अधिकारी. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आ आता तर नवीनच मी तुम्हाला सांगितलं ना, रातोरात पुरावा बदलला, मुख्य आरोपी बदलला म्हणून. आजपर्यंत त्या विष्णू चाटेला मुख्य आरोपी केला होता, आता त्या सुदर्शन घुलेला मुख्य आरोपी केला आहे. मूळ आरोपी, या घटनेचा मूळ आरोपी, या दोघांना सेफमध्ये बाहेर काढायचा प्लॅन चालू आहे. dhananjay mundeंना कोणी हातही नाही लावू शकत, तुम्ही चॅलेंज घ्या. तुम्हाला कारण या राज्याचे मुख्यमंत्री आहेत ना, यांचे आणि त्यांचे अगदी घनिष्ठ, एकदम घट्ट मिट्ट असतात ना ते, तसले संबंध आहेत. त्याच्यामुळं एक त्यांना कुठेतरी ते मैत्रित्व मित्रत्वाच्या नात्याने वाचवतात का हा देखील प्रश्न आहे. इतका जनसमुदायाचा अध्यादेश असताना म्हणा किंवा जनसमुदाय इतका विरोधात असताना जर मंत्री महोदय राजीनामा घेत नसतील आणि देत नसतील तर काहीतरी काळं निळं आहे, कळायला पाहिजे आपल्याला. चार्जशीट दाखल झाली तर या लोकांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये यांच्यावरती चौकशी होईल. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये झालं तर कदाचित वाल्मिक कराड विष्णू चाटेला तर फाशी होणार नाही, जिंदगीत उभ्या जिंदगीत फाशी होणार नाही. तुम्ही कोणालाही आणा, नाही होणार फाशी. कदाचित या सगळ्याच आरोपींना फाशी होणार नाही, पण त्यातल्या त्यात वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेला तर कदाचित फाशी होणार नाही. लिहून घ्या, माझा आजचा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेला या केसचा निकाल लागेल ना त्यावेळेला तुम्हाला बघायला मिळेल. कॉम्रेड गोविंद पानसरे आज निकाल आला, आरोपी त्यांना जामिनावर सोडलं गेलं. दोन हजार पंधरा साली त्यांची हत्या झालेली, अठरा एकोणीस साली आरोपी पकडले होते. कोल्हापूरमध्ये त्यांच्या राहत्या घरी मॉर्निंग वॉक करताना त्यांच्यावरती गोळ्या झाडल्या होत्या. काय आलं पुराव्यामध्ये? कोर्टाने सांगितलं की जास्त दिवस ही केस चालणार आहे, आरोपींना जेलमध्ये बसून काय करणार, जामिनावर सोडून द्या. दिलं जामिनावर सोडून, आज त्यांचा जामीन मंजूर झाला. त्याच्यावरती देखील एस आय टी लावली, सी आय डी लावली, अहो ए टी एस लावलं, दहशतवाद विरोधी पथक, ते देखील चौकशी करत होते या प्रकरणामध्ये. लक्षात घ्या, काही काळानंतर ज्या वेळेला या सगळ्या गोष्टींचं सेन्सेशन कमी होतं, गांभीर्य कमी होतं, त्यावेळेला राज्यकर्त्यांना जसं मनाला येईल तसं तुमच्या जनतेसोबत करता येतं. त्यामुळं या प्रकरणामध्ये काहीही होणार नाही. हे सगळे आरोपी एकेकाळी जसे आज कॉम्रेड गोविंद पानसरे यांचे आरोपी सुटले, असेच आरोपी एक ना एक दिवस संतोष देशमुखांच्या केसमधले आरोपी जामिनावरती सुटतील. त्यांना कोणी काही करू शकत नाही. फासावर तर लय लांबची गोष्ट आहे. जनतेने विचार करायचा आहे काय करायचं आता याच्यामध्ये. बाकी हे जे उड्या मारतात, खरं तर यामध्ये ते भेंग मोठ्या वेल्डिंगचा चष्मे लावून फिरणारा जो माणूस आहे, भाड्यावर भा कुत्र्यांना जसं तुकडं टाकल्यानंतर कसं भुकतो तो, तसा तो व्यक्ती आहे. टाकलं का भुकायचं, टाकलं का भुकायचं. संतोष देशमुखांच्या केसमध्ये बोलायचा काय अधिकार आहे त्या माणसाला? कुठे गेला होता पहिल्या दिवशी? ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी कुठे गेला होता? तुला आत्ता बा राजकारण दिसतंय. दुसरे लक्ष्मण हाके, ओबीसी समाजाचे नेते म्हणून घेता तुम्ही लक्ष्मण हाके. तुमचं इच्छा काय आहे की आ-, ज्या पीडित कुटुंबाला न्याय नाही भेटू नये? तुम्हाला यामध्ये जातीयवाद दिसतोय, जातीय रंग दिसतोय.
काय माणुसकी तुमची संपली का एवढी? इतकी राजकारणासाठी इतक्या खालच्या तळ्या पातळीला जाल असं ह्या राज्याला उभ्या आयुष्यात कधी वाटलं नव्हतं. पण हे तुम्ही करून दाखवलं. तुम्ही करून दाखवलं की जर जातीचा रा गुन्हेगार असेल ना तर त्याच्यासाठी आम्ही आमच्या राज्यातल्या पूर्ण जनतेला आमच्या विरोधात का असेना तरी आम्ही जातीच्या माणसाच्या बाजूला उभा राहू, भले तो गुन्हेगार, मर्डरर, खंडणी, दहशतवादी जर असू दे. तुम्ही एकंदरीत हे दाखवून दिलं. जनतेने विचार करायचा आहे या सगळ्या प्रकरणामध्ये काय होणार आहे आणि धनंजय मुंडेंचा ajit pawar राजीनामा कधीही घेणार नाहीत असं तुम्हालाही वाटतं का? कमेंट करून नक्की सांगा. आणि या सगळ्या प्रकरणावरती जर मी म्हणतोय तशा घटना घडल्या तर जनतेची प्रतिक्रिया काय असेल? मी बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया विचारतो, आज मी जनतेची प्रतिक्रिया विचारतो, तुमची प्रतिक्रिया काय असेल ते आज कमेंट करून सांगा. चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.